डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेला जायला काँग्रेस व आर एस एसने विरोध केला होता. डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांचा काँग्रेस आर एस एसवर प्रहार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान सभेला जायला काँग्रेस पक्षाने मदत केल्याचे काँग्रेस नेते राहुल गांधी व आर एस एसचे प्रमुख मोहन भागवत हे आजच्या तरुण पिढीला खोटा इतिहास सांगत आहेत, तर आर एस एस ही गवगवा करत आहे. हे चुकीचा इतिहास जे आज घडीला जनतेला दिशाभूल करण्यासाठी सांगत आहेत. मात्र वास्तव सत्य असे आहे की काँग्रेस पक्षाने व आर एस एसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेत जायला मदत नाही तर उघडपणे विरोध केला होता. बाबासाहेबांना पराभूत करण्यासाठीही काँग्रेस पक्षासहित आर एस एस यांनी पूर्णपणे रणनीती आखली होती. म्हणून बाबासाहेबांनी पश्चिम बंगालच्या बारशाल या मतदारसंघातून निवडणूक लढवून संविधान सभेवर निवडून आले होते. परंतु तो मतदारसंघच फाळणीनंतर काँग्रेसने आणि आर एस एसच्या विचारपूर्वक रणनीतीने तो मतदारसंघ पाकिस्तानला देऊन टाकला, असे स्पष्ट प्रतिपादन ऑल इंडिया बुद्धिस्ट सोसायटीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी केले. हे सार्वजनिक जयंती उत्सव समिती निलंगाच्या वतीने आयोजित केलेल्या संविधान सन्मान सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून संबोधित करीत होते. या मंगल प्रसंगी पूज्य भंत धम्मसार थोरो, पूज्य भंते सुमेधजी नागसेन यांच्यासह भिक्खू भिक्खूगणांची विशेष उपस्थिती होती. या संविधान सन्मान सभेच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटन स्थानिक आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ समाजसेवक लिंबन महाराज रेशमे, जिल्हा परिषद लातूरचे माजी अध्यक्ष पंडित धुमाळ, पंचायत समितीचे माजी सभापती अजित माने, भारत कीर्तिमान पुरस्कार प्राप्त डॉक्टर श्याम लोकरे, ज्येष्ठ विधिज्ञ जगदीश दादा सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, पंकज शेळके, लाला पटेल, वंचितांच्या सौ मंजुताई निंबाळकर, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर आंबेडकर पुढे म्हणाले की, एकीकडे भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी तीव्र आंदोलन होत होते. इंग्रज देश सोडून जाण्यास तयार होते, मात्र देशाचे प्रलंब कोण देणार हा प्रश्न निर्माण झाला होता. तेव्हा इंग्रजांनी देशाला प्रियालंब दिल्याशिवाय स्वातंत्र्य देणार नाही अशी ठाम भूमिका घेतली होती. तेव्हा तत्कालीन काँग्रेस नेत्यांना देशाची राज्यघटना निर्मितीसाठी बाबासाहेबांशिवाय पर्याय नव्हता, म्हणून एका सदस्याचा राजीनामा घ्यावा लागत होता.
त्या जागेवर निवडणूक लढवून बाबासाहेब संविधान सभेचे सदस्य झाले. मात्र सद्यस्थितीत बाबासाहेबांनी लिहिलेल्या कलमांची संख्या कमी होत चालली आहे. काही कलम हे फक्त संविधानातच शिल्लक आहेत. यामुळे सर्वसामान्यांचे मागास प्रवर्गातील हक्काचे शिक्षण संपुष्टात आलेले आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना शिक्षण देणे ही जबाबदारी राज्य सरकारची आहे. मात्र आजचे शिक्षण धनदांडगे धनिक लोक अमाप डोनेशन घेऊन शिक्षणाचे विकेंद्रीकरण करत असल्याने जनतेच्या मूलभूत अधिकारांवर गदा येत आहे. ज्या व्यवस्थेने मोठ्या पदावर बसण्याची संधी दिली ती सुरक्षित ठेवण्याची संपूर्ण जबाबदारी आपली आहे. डॉक्टर आंबेडकर पुढे म्हणाले की बाबासाहेबांच्या घटनेमुळेच प्रत्येक समाजाच्या घटकांवर उपकार आहेत, हे कुणीही विसरून चालणार नाही. बौद्धांची खरी प्रगती ही आरक्षण नाही तर बुद्धांच्या तत्त्वज्ञानामुळे झाली आहे. यापुढेही बुद्धांची प्रगती करायची असेल तर बौद्धांची स्वतंत्र अर्थव्यवस्था तयार केली पाहिजे. त्यासाठी प्रत्येक बौद्ध बांधवांना डॉक्टर आंबेडकर यांच्या नावाने निर्माण करत असलेल्या बँकेचे सभासद होण्याचे आवाहनही त्यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार संजय जेवरीकर यांनी केले. प्रास्ताविक रामलिंग पटसागळे यांनी केले तर संजय सोनकांबळे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून धम्मनंद काळे, कार्याध्यक्ष म्हणून रामलिंग पटसागळे, उपाध्यक्ष दिगंबर सूर्यवंशी, कोषाध्यक्ष संजय सोनकांबळे, सचिव गोविंद सूर्यवंशी, सल्लागार म्हणून प्रकाश गायकवाड, संघटक म्हणून दत्ताभाऊ सूर्यवंशी, तर प्रसिद्ध प्रमुख म्हणून मिलिंद कांबळे आणि सोशल मीडिया प्रमुख दयानंद कांबळे, उद्भव मेकाले, दीपक चोपणे इत्यादी परिश्रम इत्यादींनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.